हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून आपल्या यूट्यूब परिवाराला, आपल्या यूट्यूब फॅमिलीला श्री स्वामी समर्थ. आजचा आपला व्हिडिओ असा आहे की अमावस्येच्या दिवशी आपल्याला कोणता उपाय करायचा, थोडीशी माहिती आहे आणि व्हिडिओ छोटा आहे परंतु संपूर्ण बघा आणि व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा तुम्हाला आवडला तर, आणि उपायही कसे वाटले ते सांगा. आपला आजचा व्हिडिओ आहे बाचा आणि कोहळ्याबद्दल मी तुम्हाला थोडी माहिती सांगणार आहे. तर कोहळा कसा बांधायचा आणि कसं हे करायचं त्याविषयी मी तुम्हाला सविस्तर माहिती सांगणार आहे. तर संपूर्ण बघा व्हिडिओ, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आणि व्हिडिओ आवडला तर निदान नाही कमेंट करतायत तर निदान श्री स्वामी समर्थ तरी कमेंटमध्ये लिहित जा. येणाऱ्या शुक्रवारी म्हणजे परवाला अमावस्या आहे, तर त्या दिवशी आपल्याला काय करायचं, अमावस्येच्या दिवशी आपल्या घराची साफसफाई करायची. माता लक्ष्मीला साफसफाई खूप अतिप्रिय आहे. जिथे स्वच्छता आहे तिथे माता लक्ष्मी अखंड वास करत असते. तर थोडी साफसफाई करायची, झाडझटक करायची आणि संध्याकाळच्या वेळी किंवा सकाळच्या वेळी आपल्याला आपल्या घरामध्ये आणि हळदीचं लेपन कशा प्रकारे करायचं तेही मी तुम्हाला थोडक्यात सांगते. आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहे तरीसुद्धा सांगते की आपल्याला थोडं पहिले आपला दरवाजा स्वच्छ पुसून घ्यायचा आणि हळदीने किंवा कुंकवाने स्वस्तिक काढायचं. आणि काय करायचं, आता हळदीच्या लेपनासाठी तुम्हाला एका वाटीमध्ये गोमित्र घ्यायचं, गोमित्रामध्ये थोडी हळद टाकायची, गुलाबजल टाकायचं, कापूर टाकायचा. भीमसेनी कापूर असेल तर अतिउत्तम, नसेल तर ठीक आहे. अशा प्रकारे तुम्हाला ते मिक्स करून हळदीला लेपन करायचं, पूर्ण चौकटीवर हळदीला लेपन करायचं. आणि जी आपली उभी चौकट असते त्याला आपल्याला असे तीन तीन बोटं आपल्या चौकटीला लावायची आहेत, असे उभे ओढायचे आहेत, वरती घ्यायचं थोडं. आज मी माझ्या परिवारासाठी अमावस्येला कोणते उपाय करायचे ते सांगणार आहे. येणारी अमावस्या म्हणजे शुक्रवारची अमावस्या ही मौनी अमावस्या आहे. मौनी अमावस्येला आपल्याला आपल्या घरामध्ये कोहळा बांधायचा आहे आणि या अमावस्येला जी कोणी माझी ताई असेल तिला नाही जमलं तरी दुसऱ्या अमावस्येला बांधला तरीही चालेल. सर्वात पहिले चंदन लावायचं, चंदनाच्या नंतर थोडा अष्टगंध लावायचा, नंतर हळदी कुंकू लावायचं. असे 5 टिपके आपल्याला द्यायचे आहे, टिंबे द्यायचे आणि त्याला एक फूल वाहायचं, तुमच्याकडे जे कुठलं फूल असेल फूल वाहायचं, थोडे फुलं वाहायची आणि अक्षदा व्हायच्या, नंतर धूप दीप ओवाळून घ्यायचा आणि एक असं कोरं आपल्याला लाल कापड लागेल, त्या लाल कपड्यात बांधून अमावस्येच्या दिवशी आपल्याला हा कोहळा आपल्या व्यवसायाच्या ठिकाणी किंवा आपल्या घरामध्ये आपला हा कोहळा आपल्याला आपल्या घरामध्येच बांधायचा आहे किंवा आपण आपला जिथे व्यवसाय आहे तिथेही तुम्ही बांधू शकता. घरामध्ये बाहेरून नाही बांधायचा, आतमध्ये बांधायचा कोहळा आणि लाल कपड्यामध्ये असा बांधून ठेवायचा एका म्हणजे स्लॅबला, एखाद्या कडीला वगैरे किंवा खिळा टोकून तुम्हाला तिथे बांधून टाकायचा आहे. याने काय होतं, आणि हा कोहळा जर बांधला तुम्ही आणि तो जर समजा 8 दिवसाने, 4 दिवसाने, एका महिन्याने जर तो खराब झाला, असा डबडब झाला आणि त्यातून जर पाणी गळायला लागलं तर काय करायचं? हा असं समजायचं की आपल्या घरामध्ये खूप निगेटिव्ह ऊर्जा आहे आणि याने ती शोषून घेतली आहे आणि हा कोहळा जर खराब झाला तर तो कोहळा तुम्हाला कचऱ्याच्या डस्टबिनमध्ये टाकून द्यायचा किंवा एखाद्या म्हणजे जिथे असं कुणी जाणार नाही, ही करणार नाही तिथेही तुम्ही टाकू शकता. तर आपला कोहळा खराब झाला तर असं समजायचं की त्या कोहळ्याने आपल्या घरातील निगेटिव्ह ऊर्जा शोषून घेतली आहे आणि तो काढून फेकून द्यायचा. परत अमावस्येला दुसरा कोहळा आणून तशीच आपल्याला सेम तशीच पूजा करायची आणि दुसरा आपल्याला आपल्या घरामध्ये आपल्या व्यवसायाच्या ठिकाणी बांधायचा आहे. आता दुसरा उपाय असा आहे, खूप छान आणि खूप इंटरेस्टिंग आहे हा उपाय. आपल्या घरातील निगेटिव्ह ऊर्जा निघून जाण्यासाठी किंवा आपल्या घरात लक्ष्मी टिकून राहण्यासाठी, आपल्याला आपल्या घरामध्ये आलेली लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. या उपायाने घरातील भांडणे कटकटी यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. एक स्टीलची छोटी प्लेट घ्या किंवा ताटली घ्या, त्यावर एक अगदी छोटासा पेपर टाकायचा, म्हणजे जो तुमची जेवढी प्लेट असेल तेवढा तुम्हाला त्यामध्ये पेपर टाकायचा आहे. पेपर आपला न्यूज पेपर घेतला तरीही चालेल, तो पेपर टाकायचा आणि त्यावर आपल्याला खडे मीठ पसरून घ्यायचं, म्हणजे टाकून घ्यायचं पूर्ण प्लेटवरती, त्या पेपरवरती. आणि एक टवटवीत असं छानसं लिंबू घेऊन त्याचे आपल्याला 2 भाग करायचे. एका लिंबाच्या भागाला आपल्याला एक पूर्ण असं आपण जिथून कापले 2 भाग केले त्या एका भागाला हळदीने पूर्ण लाल करून घ्यायचं. वरची जी टोपी असते त्या टोपलीला त्या पूर्ण लाल करून घ्यायचं, खालनं नाही, वरूनच फक्त तेवढा भाग पूर्ण लाल करून घ्यायचा आणि एका याला हळदीनं पिवळं करून घ्यायचं. हे दोन्हीही लिंबाच्या फोडी आपल्याला त्या मिठावरती ठेवायच्या आणि संध्याकाळी हे त्या लिंबावरती लिंबाच्या फोडी मिठावरती लिंबाच्या फोडी ठेवून टाका आणि संध्याकाळी प्रदोष काळात 6:30 वाजता किंवा 7 वाजता किंवा 7:30 पर्यंत हा उपाय तुम्ही केव्हाही करू शकता. हे 2 फोडी तुम्हाला तिथे त्यावर ठेवायच्या त्या मिठावरती आणि तसंच तुम्हाला आपल्या ती प्लेट आपल्या हातामध्ये घ्यायची, काही म्हणायचं नाही, बोलायचं नाही, काहीच नाही. आपलं जेवढं घर असन तेवढं घरामध्ये आपल्याला फिरायचं पूर्ण घराने चारीही कोपऱ्यामध्ये आणि ही प्लेट आपल्याला तसंच बाहेर जायचं रात्री आणि घराच्या बाहेर चौकटीच्या बाहेरून ती प्लेट तुम्हाला रात्रभर ठेवून द्यायची, तशीच ठेवून द्या. आणि काय करायचं, ही रात्रभर प्लेट आपल्याला चौकटीच्या बाहेर तशी उघडीच ठेवून टाका आणि सकाळी उठल्यावर ती प्लेट आपल्याला उचलून घ्यायची आणि तशीच पूर्ण जमा करायची आणि ही आपल्याला जी मीठ लिंबू आहे त्यामध्ये ते तसंच आपल्याला एक पुडी बांधायची आणि आपल्याला हे घंटागाडीत किंवा कचऱ्यामध्ये टाकून द्यायचं. आणि तुम्हाला जर घंटागाडी नसेल, कुठे कचरा टाकण्याची सोय नसेल तर तुम्ही एखाद्या झाडाखाली पुरून टाकू शकता, दाबून टाकू शकता. आणि आपल्याला याची काळजी घ्यायची आहे की आपल्यापासून कुणाला त्रास होणार नाही किंवा आपल्या हे आपण जे टाकलं आहे ते कुणाच्या पायदळी येणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे आणि आपल्यापासून कुणाला त्रास होणार नाही याची सुद्धा काळजी घ्यायची आहे. ते जर आपल्या जर म्हणजे पायाखाली आलं तर परत तीच निगेटिव्ह ऊर्जा आपल्या घरामध्ये येण्याची शक्यता असते. म्हणून आपल्याला हे आपल्या घरापासनं थोडं लांब टाकायचं आहे, कचऱ्यामध्ये किंवा एखाद्या झाडाखाली पुरून टाका. अशा पद्धतीने तुम्हाला हे 2 उपाय करायचे आहेत आणि उपाय हे अवश्य करत जा अमावस्येला. आणि तुम्हाला एक शुक्रवारीच एक मिठाच्या दिव्याचा व्हिडिओ मी नक्की टाकेन, तोही बघा कसा वाटतोय. तर आजचा व्हिडिओ इतकाच होता. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि लाईक करा, कमेंट करा, म्हणजे मला समजेल की खरोखर तुम्हाला व्हिडिओ आवडला आहे. आणि चॅनलवरती जर का नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. मनापासून सर्वांना श्री स्वामी समर्थ.